अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी बाजारात लसणाची आवक वाढल्यानं दर घसरले बाजारामध्ये सध्या लसणाचे दर हे कमी झालेत लसणाची आवक वाढल्यानं दर कमी झालेत नवनवीन लसूण बाजारात येत असल्यामुळे आवक वाढले त्यामुळे बाजारभाव कमी झालाय काही आठवड्यांपूर्वी आवक कमी असल्यानं भाव वाढले होते मात्र आता कमी झालेत शंभर ते दीडशे रुपये किलो लसूण विक्री चालू आहे त्यामुळे ग्राहकांचा देखील चांगला प्रतिसाद मिळतोय विविध राज्यातून आणि देशातून लसूण बाजारात येतोय आता लसणाची आवक वाढत आहे नवीन लसूण निघत आहे त्यामुळे थोडेसे आवक वाढल्यामुळे आता बाजार साहजिकच आहे टायमाला थोडे आवक वाढल्यामुळे कमी होणारच आहे नवीन लसूण निघत आहे मध्यंतरी लसूण हा खूप महाग झालेला त्यामुळे ग्रोहिंगचं बजेट हे कोलमडलं होतं पण आता थोडा कमी प्रमाणात भाव कमी झालेले आहेत जास्त प्रमाणात कमी झालेले त्यामुळे ग्रोहिचं बजेट हे परत त्यांच्या आटोक्यात आलेलं आहे त्यामुळे त्यांना जो फटका जो जास्त बाजार वाढल्यामुळे पसत होता तो कमी झाला त्यामुळे सर्व वातावरण जरा चांगलं आहे खरेदी पण चांगली आहे आणि लसणाची विक्री चांगली होत आहे पहिले अडीचशे तीनशे साडेतीनशे वरती किलो वरती लसूण गेलेला पण आता रेट आहेत क्वालिटी वाईज शंभर ते दोनशेच्या च्या हिशोबाने विकत आहेत पहिली आवक नवीन नवीन नवी सुरुवातीला जेव्हा लसूण निघत नव्हता नवीन भीक त्यावेळी आवक खूप कमी प्रमाणात होती रोजची एक दोन गाडी चार गाड्या येत होत्या पण आता चांगल्या प्रमाणात दहा पंधरा गाड्या रोज मार्केटमध्ये येत आहेत त्यामुळे लसणाचे बाजार कमी झालेले लसणाची <laughs> आवक ही <laughs> एमपी मधून जास्त प्रमाणात येत आहे काही चायनावरून पण आवक मागवत आहेत असं एमपी जास्त प्रमाणात आपल्याला महाराष्ट्राला म्हणजे देशभरात लसूण पुरवत आहे बेधड निर्भीड बिंधास मांडणी